पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कसबा वाळवे तालुका राधानगरी येथे कोरोना महामारीच्या काळात कोणतीही शासकीय मदत न घेता स्वखर्चातून कोविड सेंटर उभे करून शेकडो रुग्णांचे प्राण वाचवण्याचे सामाजिक कार्य केल्याच्या जोरावर कसबा वाळवे तालुका राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याची माहिती युवक नेते व कसबा वाळवे गावचे माजी सरपंच सचिनदादा पाटील यांनी दिली. आज त्यांनी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्या समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. कोरोना काळात ग्रामीण भागात आरोग्य सुविधा अपुऱ्या असताना सचिनदादा पाटील यांनी पुढाक स्वतः पुढाकार घेत कोविड सेंटर उभारले. अनेक गरजू रुग्णांवर वेळेत उपचार होऊन त्यांचे प्राण वाचले. या सामाजिक कार्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याविषयी मोठा विश्वास निर्माण झाला आहे. सामान्य जनतेचे प्रश्न, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते व युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हेच माझे प्रमुख ध्येय आहे. जनतेच्या बळावर आणि आशीर्वादावर ही निवडणूक लढवीत आहे, असे सचिनदादा पाटील यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले. त्यांच्या उमेदवारीमुळे कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूक चुरशीची होणार असल्याचे चित्र आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नऊ वर्षे झाले मी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करत असताना अगदी सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून काम करत आलेलं आहे. कोरोनाचं काम असू दे, कोरोनाच्या काळामध्ये अतिशय महाभयंकर परिस्थिती असताना सुद्धा आपण स्वर्गीय नामदेवरावजी भोयटे यांच्या नावानं कोविड सेंटर चालू केलं. त्या कोविड सेंटरमध्ये पाचशे दोन पेशंट आपण कोणत्याही प्रकारचा एकही पेशंट न दगावता अतिशय चांगल्या पद्धतीने पंचवीस पंचवीस H R C T score असताना देखील न ते पेशंट आपण बरे केले आणि सगळे उपचार तिथं मोफत केले. काही पैसे मला लोकवर्गणीतून जमा झालेत, स्वतःच्या पदरच्या खिशातील काही पैसे पैसे आपण घातलेत. पण ते कोविड सेंटरचं काम असू दे, श्रावणबाळ योजना असू दे, संजय गांधी पे निराधार पेन्शन योजना असू दे, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असू दे, आणखीन कुणाची काही कामं असतील ती सगळी कामं करण्याचं काम या जनतेच्या जोरावर केलेलं आहे. या निवडणुकीला मी आता सामोरं जात आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आज या ठिकाणी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे. कुणी पक्षानं आपल्या संधी दिली तर पक्षाची उमेदवारी मी लढवू इच्छितो आहे, पण जर कोणी संधी नाही दिली तर सामान्य जनता जनार्दन हीच माझा अपक्ष म्हणून मी जनतेच्या समोर जाईन व केलेल्या कामाची पोचपावती नक्की येणाऱ्या काळामध्ये ही जनता मला देईल, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.